मम्मी गंप्याला उतरव आणि गालीच्या हातात ते का झोपतो आम्ही इथंच. राजाला बांध एकाला, नंतर बांध एकाला सोड.
तिथे बसलं होतं कोणा ठेवाय.
पुसलंय म्हणली की दीदी.
आता हे घरातलं काम करून हे बघावं म्हणलं होतं खाण्यापिण्याचं करावं.
पोरगाचा जीव वळवळ करायला होता, तू गुरं बांधायला तिथं.
पण ती यान जाण करण्याचं तीन पुन्हा त्याला जीवाला आलेलं, मला उशीर व्हायला लागलेला.
सगळं शेणाचे कुस घुसले पाय. हॅलो, नमस्कार. नमस्कार सर्वांना, जय शिवराय.
हॅलो, नमस्कार. गुड आफ्टरनून सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? नमस्कार सर्वांना. जय शिवराय. कसे आहात तुम्ही? कुठून आहात? मी सोलापूरकर. तुम्ही कुठून आहात? आम्ही सोलापूरकर. तुम्ही कुठून आहात? तुम्ही कोणते कर आहात? नांदेडकर, सांगलीकर, सांगोल्याकर. जय शिवराय सर्वांना नमस्कार. बरोबर पाच मिनिट आता लाईव्ह चालू ठेवणार आहे मी. बरोबर एक तासाचा लाईव्ह होईल आपला, मग मी कट करेन लाईव्ह. कुणाला काय विचारायचं असेल तर तुम्ही मेसेज करू शकता.